माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
अरे वो, ए रबो, बस. जिगरी दोस्त आहे, जिगरी जगाच्या पाठीवरची जगाच्या. अरे भाऊ, बाळासाहेब, कोणी गोष्टीला हात लावू शकत नाही. I love you A Rabo, I love you.
अव मला का नाही पहिलं वायुपुत्र म्हणायचे, वायुपुत्र.
कोणाचा?
हा, वायुपुत्र. तुळजापूर ते सोलापूर दररोज जायचं आणि यायचं.
ते तुम्हाला सवय झाली होती म्हातारी सारखी.
ते बी पळत पळत, सायकल नाही ना, बुलेट नाही ना, मोटरसायकल नाही.
म्हातारीनं भांडणं केली की तुम्ही घरातनं बाहेर पळून जायचं, ती तुम्हाला सवय आहे म्हातारी मागणं ताणायची ते.
ते तुम्ही काय का म्हणीना.
होय ग काकी,
फोडली वाटतं भांडी.
किती कमाई आहे बाबा बाळूकाकाला, भांडी घासते बाळकाका, बघितलं का?
हो, तुझा काका भांडी घासायचा. काय करताय हो तुम्ही?
आ उदीर उदीर हाड हाड हाड.
हे बघ सीमा, तुझ्या माहितीसाठी सांगतो, तुझ्या बापाची बी माहितीसाठी सांगतो. आजाकडे आणि बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर ऐकली, राहिलेली पाच एकर फुकेन, पण तुला सोन्यानेच मडवेन.
वा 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 वा, तुम्ही राहिलेली पाच एकर फुका आणि आम्ही मागतो भिका. हा रे पट्टे.
मला सांगा, तुमच्या नवरा एवढा तुमच्यावर प्रेम करतो, बिचाऱ्याच्या त्याच्या वाढदिवसाला त्यांनी ह्याला ह्याला अर्धी तोळ्याची अंगठी केली. ती कुणाची कोण सातारची शुभू, तिला एक तोळ्याची केली.
कुणाला?
हा, तिला
एक तोळ्याची? कुठं चाललंय?
कुठं कुठं माझं काम आहे तिकडं.
हा? काय घेऊन चाललंय? काय घेऊन चाललंय तुम्ही बघू.
काय नाही, काय दाखवतो दाखवतो
दाखवा पटकन.
दाखवा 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 दाखवा.
दाखवतो.
ही नाटकं करायची होती का? हा, माझ्या बापाला सोडून इथं आली, ही नाटकं बघायला आली का? गावासमोर माझी इज्जत घालवली या.
अरे मी प- कोण होते ते मी हुडकून आत.
परत माझ्यापाशी तसंच विचारताय? कोण होती सांगा तुम्ही मला, लवकर सांगा कोण होती.
अहो काम आपण केली का नाही? पण बारा घरकुल आलेत आता.
हो का आल्या वहिनी? नमस्कार वहिनी.
हे काय गौरी आली. पहिला तू आल्याचा चहा बनव मस्तपैकी, अगदी घट्ट दुधाचा.
का हात काय जळल्यात वय तुमचं?
ए नीट बोल.
नीट बोल म्हणजे?
चार माणसात काय असं बोलते तू?
चार माणसात काय, चार माणसात बोलायसारखं ठेवलंयच काय तुम्ही असं?
उज्या, नीट बोल, माझ्यासारखं वाईट नाही.
काय कळलं पण ह्याच्यात काय खोट आहे?
तुला काय
आखलीचा भाग म्हणजे मी काय
सरपंच बेचरा फिर माघारी.
सोड पप्प्या. ए, सरपंच फिर माघारी. बायकोचा मार खाल्ला म्हणजे आमच्या
सोड सोड का रे? हा? त्याच्या नादी लागतो काय रे?
मला का मारताय?
नादी लागतो? अरे हा?
थांबा, ए, आ, थांबा. ए, काय काय पो- ए, ए, थांबा. ए, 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 लका.
अरे मित्र आहे का शत्रू आहे?
ए, थांबा.